नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण भोसले, छत्रपती संभाजीनगर इथून माझं हॉटेल कोयला या नावाने मी शहरामध्ये माझे 3 ब्रांचेस आहे. पहिली ब्रांच माझी कॅनॉट इथे सिडको इथे आहे, दुसरी ब्रांच ही गारखेडा इथे आहे आणि आता मी तिसरी ब्रांच काही दिवसांपूर्वी मी शेंद्रा येथे सुरू केलेली आहे. तर त्याचं वैशिष्ट्य असं, शेंद्रा येथे सुरू केलेल्या ब्रांचचे वैशिष्ट्य असे की इथे डायनिंग एरिया मी खूप चांगल्या प्रतीचा आणि खूप चांगले इंटेरियर असे केलेले आहे. महाराष्ट्रीयन थीम अशी आहे इथल्या इंटेरियरची तरी. आणि आपल्याकडे कोयला म्हटलं की बिर्याणी आणि कबाब एवढेच आपले पदार्थ सगळ्यांना माहीत आहे शहरामध्ये आणि आम्हाला खूप चांगला प्रतिसाद शहरात दिलेला आहे आणि त्यानुसारच आम्ही आता इथे खूप चांगली सिटिंग अरेंजमेंट असल्यामुळं आम्ही इथे नवनवीन वेगवेगळे प्रकार आम्ही इथं जेवणाचे इथे तयार केलेले आहे. त्यामध्ये आम्ही थाळी या ज्या आहे महाराष्ट्रीयन थाळी आणि पंजाबी थाळी व्हेजमध्ये पण आहे आणि चिकनमध्ये पण आहे आणि मटनमध्ये पण आहे. आणि तसेच यासोबत आम्ही बाहुबली थाळी ही आत्ताच नवीन सुरुवात करतो आहे. तर त्यामध्ये व्हेज बाहुबली थाळी पण आहे आणि चिकन बाहुबली थाळी पण आहे आणि मटन बाहुबली पण थाळी आहे. तर साधारण एक 5 ते 6 लोकं या थाळीचा एकत्र बसून आस्वाद घेऊ शकता. साधारणतः हे थाळीची प्राईज आहे, व्हेज बाहुबली थाळी आहे ही 1500 रुपये, चिकन बाहुबली थाळी आहे 2200 रुपये आणि मटन बाहुबली थाळी 2600 रुपये. जेणेकरून आपण सगळे परिवार एकत्र येऊन सगळे पदार्थ एकत्र चवीने चाखू शकता. आज हेच पदार्थ जर आपण वेगवेगळ्या स्वरूपात घ्यायचं ठरलं तर याची किंमत खूप जास्त होते, पण आपल्या खास ग्राहकांसाठी आम्ही सगळे एकत्र असा हा पॅकेज आम्ही घेऊन आलेलो आहे. तरी आपण आजपर्यंत असेच आमच्यावर जे प्रेम केले आहे व आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे, तसंच आम्हाला या थाळी स्वरूपात व वेगवेगळ्या पदार्थाच्या स्वरूपात आम्हाला परत आपण एकदा इथे शेंद्रा इथे आस्वाद घेऊन आम्हाला आमच्यावर प्रेम करावे एवढीच माझी विनंती. आपण शेंद्रा इथे आलात तर आपल्याला एक लाँग ड्राईव्हचा पण एक आनंद घेता येईल व कुटुंबासोबत थोडासा आपल्याला वेळ पण मिळेल. आणि या लोकेशनवर यायसाठी आपल्याला जालना ते संभाजीनगर आणि संभाजीनगरवरनं जालन्याला जाताना लेफ्ट साईडला आपण शेंद्रा गावच्या कमानीच्या बाजूला हब कॉम्प्लेक्समध्ये आपण येऊ शकता. धन्यवाद.